राधूचं पैजन आता बघा बसून देतात.
थांबा दोन ह्यांचा नको घालून.
बाहुलीच्या पप्पाने थंडगार ताक आणलंय प्रियंकाला, बघितलं का? पण प्रियंका काय तर फायनली पैजन बसून घेतलं दोन्ही पण.
आप्पा आणि आपलं हे दाजी आप्पा.
दाजी
हा.
होय, समजा घर आपल्या लग्नासाठी भरलेलं आहे, समजा पाहुणे मंडळी आलेले आहेत, पण आम्ही दोघं नवरा बायको प्रियंका मी निघालो. आता कुठं चाललोय? कुठं चाललोय राधू?
खरेदी करायला लय मोठी.
राधूला माहिती आहे कुठं ग?
पैजण करायला दुर्गाला मला
कोणाला काय झालंय? दुर्गाचं आणि राधूचं पैजन बरेच दिवस झालं तुटलेलं आहे आणि ते दोरं वगैरे बांधून घरात ठेवलेलं होतं. मग ते घरातच आहे तसं तीच घेऊन चालू आहे आम्ही.
आपण आणलं.
ती मोडायचं आणि एक हजार एक रुपये त्यामध्ये घालून नवीन दोघींना पैजन करायचं. आता किती होतंय काय माहीत, बिल काय माहीत नाही, पण चला आपण निघालो डायरेक्ट बाहुलीच्या दुकानामध्ये.
पूजाच्या हाय वाटतं पांढरं. ड्रेस घालून जाणार
डायरेक्ट तुम्हाला माहिती आहे प्रत्येक खरेदी करतो ते.
सगळीच कपडे
इकडं घरी घरी वातावरण बघा आमचं.
तुझ्याकडे प्लाझो ड्रेस.
अं, कार्तुक इथं झोपली या आणि बाप्पा पण आमचा यायला लागला.
मला पैसे नाही आवडत.
बाप्पाचा आताच कॉल आलता की मी निघालोय गाडीत आहे म्हणून.
शाळा भरली मी काढून टाकलं सॉक्स घालाय.
इकडं रिया पण आली या, बघितलं का?
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? या तुम्ही सगळे लग्नाला.
हा, ती आली कशाला?
ऐक ना पूजा, नवरीचं मेकअप
नवरीचा मेकअप. आणि राणी बा हिचा बघतो माझा आलाय माझा मेकअप करायसाठी, बघितलं? ती स्पेशल माझा शंभूवर या, हा नाही शंभू? हा, तर इकडे ह्यांचं वातावरण असं या. तर अं, इकडं माझी लाडकी बा भाची सकाळी तुम्हाला काय केलं तुला सकाळी गो? हळद लावली होय, मोळी काली काय पण करते, तिला हळद लावत्या, कुकू लावत्या, चोळत्यात.
नाही, ती अं, मळी काढली.
ही म्हणते काय पण करतात मला मामा. कसलं पुरीच्या तोंडावर असं बघितलं का? नुसतं हसती या आणि घरची रडते ती. हा, बरं चला, नाही चल लवकर घे पोरांना. चला तर आता डायरेक्ट राधूला दुर्गाला घेऊन ओमन कृष्णा घरी खेळन. तर अं, कसं लय पैशाना घेतोय, अं, काय असन काय. आणि आपाची गाडी घेऊन चाललोय मी, कारण आपाची गाडी ह्याच्यावर बसा येतोय. काय केलं गाडीला?
चिकून काढ.
चिखल काढताय का? बरं ठीक आहे. असं ही गाडी घेऊन जाते, हे संध्याला बसा येते. आणि आमची काकी पण आली, मुंबईच्या काकीत बघा. तर हा आजी, हम्म आई आणि हे दोघे जण झोपल्यात निवांत असं जांभळे खाली पहिले सावलीला.
आजी आजी आपाची काकी. सासू सुना मग.
सासू सोना. हा, तर इथून पुढलं समजा हिडो तुम्हाला सांगतो माझं प्रियंकाचे चॅनल आहे. एक पंधरा दिवस मी चॅनल बंद ठेवणार आहे. तर त्याचं काहीतरी वैशिष्ट्य आहे, कारण तिचं मला सबस्क्रायबर वाढवायचं आहे. ज्यांनी ज्यांनी हे चॅनल सबस्क्रायबर केलं नसेल, सबस्क्रायबर पडदिसनं करा आणि व्हिडिओ बघत राहा. हे तीन खोंड इथं खेळते ते. अय काय करताय इथंच असं खेळा काय?
खड्डा खोडतोय.
अय ह्यांच्या लक्ष ठेवू, मी चाललोय काय भिगवणला चाललोय ते पोरांना पैजन कराय. येतो मी जाऊन बाहुलीच्या दुकानात आणि पाच भांडे पण आणतो. हा तर चला डायरेक्ट दुकान. तर फायनली मित्रांनो पैजन वगैरे घेतलं. इकडं अशी व्हरायटी भरपूर दाखवली शेफने, काय कमी नसतंय. आणि इकडं हातातलं कडं पण माझ्या इथलंच आहे बरं का, बरोबर ना?
ब्लॉग घ्यायचं
हां, तर गेल्या दोन महिन्यात कडं केलेलं आहे. आता लग्नासाठी पोरांना पाहिजे ना जुने मोडून हे.
असलं.
तिलाच दाखवा
आता दुर्ग्या मावसाठी बघतोय आम्ही.
हा दुर्गा
हा दुर्ग्या मावला बघ बरं, दुर्ग्या माव
तिलाच
असले छान दिसतात.
हे बघ बरं. हो बारकोचं पायात
येतोय निसटतंय आवा
बसेल
बघ बरं,
हातात.
तिला.
हे गरम होत आहे. हा आम्ही आलो तुम्हाला सांगतो थोड्या वेळात तर लाईट गेली.
बाय कोयंडा दोनच मिनिटात लागेल बसतंय.
बसते परफेक्टच बसते.
दाखव कसं आहे.
छान बी दिसते. इकडून बघा, इकडून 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 बघा. ती नीट परत लावा आपलं.
ते परत लावून नीट तात्पुरतं घातलं, छान दिसत दोघीला सारखं सारखं.
हा, मस्त या बाब्या.
टिकायला चांगलं आहे ती, म्हणजे
हा ना,
हम्म साखळ्यात तुटून जात्यात लगेच, त्याच्यामुळे नको साखळ.
मजबूत आहे, तुटणार नाही. हा हा ते सगळं.
हिला ठेवता कामाला दुकानात. बघितलं कसला अनुभव आहे, सकाळी तुटून जातात, हे होत आहे ते होत आहे.
तुटत्यात साखळ्या,
अनुभव तुम्हाला नाही तेवढा हिला या.
तुटत्यात साखळ्या. सारखं तिकडं काय तोलाव का नाही
तुम्ही माग सरा महेश, तुम्ही बाहेर या, तिला खुर्ची बसू द्या.
दादा?
या हो प्रियंका ताई, बसा.
तुटतात का नाही साखळ्या?
हा मग काय आता हो का ही तसं तर हे प- वकाडलं की तुटलं असतं, तसं
तुटतात का नाही? लय दिवस झालं
हा ना,
ते नाही तुटणार आहे. दोन्ही पण नाही तुटणार.
लय उकाडतंय.
लाईट गेली.
सबस्टेशन मधलं काय येतं का तुला?
नाही येत.
तारा ओरडतात का नाही पुढे गेल्यावर?
बघू एवढं आपलं झालं.
त्या मोठ्या तारांखाली गेले ते ओरडतात आम्हाला बघून.
कसला मोबाईल गरम झाला बाबा, मरणाचा तापला.
कुठं आलं
तर इकडे बघा, ही पैजन बघतोय आम्ही राधूला. असं या प्रियंका बसवते.
बघ ना दादा परत आता असं एवढं.
हे परफेक्ट बसतंय, पण त्याला व्यवस्थित बसायला
हा येतंय.
कुठलं हे ना
हा येतंय पहिल्यापेक्षा बरं आहे.
दुशम
पहिले कुठले दाखवले?
ते काही बघितले होते पट्टेच
ही
ती लहान आहे लहान.
हा काही
हे बघ बरं, लावून लावून तर बघ, लावून तर बघ की.
लय आकूड होतंय, दोरा बांधल्याने होतंय बाहेर.
बघ अगं नवीन फॅन्सी आली, ते डिझाईन आहे आता.
अहो पण तिला कमी पडतंय व पायाला. हा का कसं दोरा, हा का दोरा बांधल्यासारखं थोडं पण खाली
होय राधू, ते काढ कानाचं काढ.
हे तसंच येतं स्टाईल त्याची पण आता.
आहे ना.
आता हे कसं आहे, फॅन्सी चालू आहे ना आता.
हा का थोडस खाली पाहिजे.
मग ही तसं मजबूत आहे.
हे मोठं होतंय लय.
हा ते मजबूत आहे.
मोठं होते
नाही हे हितलं हे मोठं होतंय.
नाही, ही बरोबर बसणार तिला.
नाही हे बघितलं होतं, हे मोठं होतंय.
शी मज हे मोठं होत आहे
ते लय दाखवले गाड्या पाहिजे ना व्हरायटी. कचून माल आहे तुमच्याकडं.
हे छान.
पण ते बसणार नाही तिला. हे राहतो
काय जशी पोरं जन्मल्यात ना तसं समजा तुमच्याकडनंच आहे. हा काय पण असू द्या.
दादा सांगा तुम्हीच आता कुठल्या.
झालं
आता आईला साकळ्या करा तुमच्याकडे आलतं ना?
होय, केले की त्या दिवशी.
हा
हा आईला साकळ्या झालं, हिचं कान टोचवलेलं, ही कानातलं, हिचं पायजान, प्रियंकाचं, पूजाचं
हे तुटतं का?
नाही तुटत, उलट जाड आहे ते पैसा.
समज इथूनच आहे. डिझाईन लयच भारी मस्त आहे.
चांगलं वाटतंय का? भारी वाटतंय का?
हे पण भारी वाटतंय, हे पण भारी वाटतंय.
मला आवडलं म्हणून म्हणलं. माझं पण तसंच आहे हो का.
का माझं पण तसं थोडस वेगळं आहे फक्त.
लाईट का लाईट
तिकडं महेश शेटने तुम्हाला सांगतो, आपल्या बाहुलीच्या पप्पाने थंडगार ताक आणलंय प्रियंकाला, बघितलं का? पण प्रियंका काय म्हणते, पियायला नको. हा बघितलं, एकदम गार गार
नको म्हणते, बघितलं का? ओ मामा या या ताक प्यायला
नाही, ते दूध आहे.
गार गार ताक या.
या या.
पप्पा, ते दुधासारखं दिसतंय.
मग चल की पिऊ की मग. फायनली बघा अशी पैजण घेतली, हे दुर्गाचं
हॅलो.
लय तुटला असेल तर नका घेऊ.
आणि हे राधूचं.
अहो पप्पा,
नाही ते खरं टिकणारच नाही.
हा
ते दुर्गाच आहे. दुर्गाचं आहे, ते माझं आहे.
फोटो टाकलाय ताईंना
तुझं नाही.
ते पण घेईन, काय राहिलंच नाही,
मला तुमच्या
राहिलंच नाही काय.
माझं.
जाणार नाही.
तुझं पण आहे हा?
बरं, हे बाहुलीचं पप्पा आहे, समजायला माहित आहे. लग्नाचं आमंत्रण कसं भेटलं तुम्हाला सांगा?
ए गप तिला
ठीक आहे, पत्रिका आली
कोण दिली पत्रिका?
आप्पा आणि आपलं हे दाजी आप्पा.
दाजी.
हा काय पत्रिका आली, कालच देऊन गेले.
होय, डायरेक्ट. होय, तर मी पण कॉल केलता, पण लग्नाला यायचं काय.
तुम्ही केलता कॉल आणि आपल्या हे काही सागरचा बी कॉल आला होता.
होय
सागरने पण त्या दिवशीच कॉल केला होता, या म्हणून.
हा, घरचं माणूस आहे म्हणल्यावर काय समध्यांकडनं
काय करायचंय तुला?
येणार की शनिवार.
निरोप आला गड्या.
असं ढकल ढकल.
बघितलं, दुकान लय खटाखट दिसायला लागलं, कसली चमकतं, काय केलंय?
काय नाही काय असं दुकान नवीन केलं तुम्ही, नवीन केलं आलाय ना चेंज केल्यावर
समजा हेच केलं नाही, पण चेंज केल्यावर मग काय आलं की पण लयच उठून दिसतंय.
आलं काय
बरं, इकडं दाखवले ती ही फायनली आपली पैजाने घेतलेली, तुम्हाला सांगतो मस्त पैजन दिलं.
लय उचकलंच नाही त्याला.
लय उचका उचकी केलीच नाही, डायरेक्ट बघितली अशी पसंत पडली,
पहिल्यांदा घेतलं, दोन हातात घेतलं. एवढं एक घेतलं होतं फक्त, हेच नाव दादा हेच
टिकायचे
बघितली
होत.
टिकणारीच पैंजण आहे.
असे पसंत पडलं. मी पण कडे एकदाच बघितलं की पसंत पडलं लगेच.
नाही टिकणार पैंजण पण जड आहे ना असं.
असे छान दिसतात. हे राधाला आणि हे दुर्गाला.
तर हे असं तुम्हाला सांगतो, हे बघितलं,
आणि तसं नाही उठलं हे होईल.
हे खालची मोठं आहे राधूचं आणि हे आहे दुर्गाचं. बघितलं कशी ती, नक्की सांगा कमेंट करा. तर मी पण येतो. बरं, तुम्हाला कसं वाटतंय लग्नाबद्दल?
हे चांगलं वाटतं काय वाटतं लग्नाला आल्यावरच कळलं आता मजा. होय
बोल बरं, बोलता काय थोडं बोला की. हा राधू बोल तू.
ही कुणाची पत
पत्रिका आहे
पत्रिका दाजीची.
कुणाची?
आणि हे आल्यापासून नुसतं तिचा मोबाईल चालू, तिला काय करतोय काय
दाजीची, सागर दाजी
मला
नाही
आणखीन काय वहिनी,
व्हिडिओ सोडायचा, मोबाईल देणार रडते.
पहिचान कळत. हा
स्वीटी वहिनीची.
एक तर दादांच्या इथं वायफायवर व्हिडिओ
स्वीटीचं नाव स्नेहल आहे का?
हा स्नेहल.
अपलोड केलाय
होय.
सागर.
रस्त्याने.
आता महेश शेठ पायात पैसे बसून देते बघा.
तुम्ही येणार का?
मग काय येणार आहे की लग्नाला?
मला गळ्यातलं घ्या.
<laughs>
प्रियंका ताईला गळ्यातलं देऊन टाका, जाऊ दे.
लाटा म्हणा.
होय असलं करू वाट म्हणे
हा
माझं गळ्यातलं होतं की गळ्यातलं
कसलं गळ्यातलं. होय
घेऊ की त्याला काय तवा.
होय
कानातलं होतं, सारं
काका.
ते आहे का ना बॉक्स?
हा.
एक काम कर की, द्या हिला इंजेक्शन, इंजेक्शन द्या.
काय होतं? घालायचं नाही का पाय?
असे बसव, उलटी बसव ग तिला.
काय होत?
बरं बसू दे, बसू दे आता.
ती घालू द्या ना. काय होतंय तिला? भूक लागली म्हणून तशी बाहेर पडते.
काय नाही हो का महेश शेठ, अशी जशी पैजानं जन्मल्यापासून कान फेन टोचवलं ह्यांचं, ल तुम्हीच टोचवल्यात.
तिचं कान नीट टोचा नाही का?
लग्न ह्यांची झाली तरी तुम्हाला सांगतो तुमच्याकडेच आहे
तुमच्याकडे घालायचं ह्यांना, कुठं पण जाऊ द्या राहायला.
व्हिडिओ काढतात.
होय.
लग्न. लग्नात पण तुम्हीच बघायचं, फक्त त्यांचे नातवंडापर्यंत जायचं का काय माहित.
होय. मग अशी पायवर करते की त्या.
लय आगाव आहे. नाही. कोण आहे? नाही आहे का?
तर फायनली पैजानं बसून घेतलं दोन्ही पण. आमच्या मामीचा कॉल आला इकडे बघा, आमची मामी बोलते. हे आमची चिऊ आहे, चिऊ.
मामी नाही.
काय म्हणली?
मामीचा कॉल चालू. मामी उद्याच्याला यायचं काय लवकर. हा चला
त्या उलट कसं येणार? तिथल्या तिथल्या जवळ येणार ना ते.
जाऊ दे.
बसलं, उभा कर बरं आता बघ आता कशी दिसते बघू दे.
उभा करा बरं तिला.
हा.
उभा कर की.
तिथंच उभा करा.
हिला एका दिवशी काय भूक येते काय माहिती, येड्यावानीच करते लय.
हा, छान बसलं.
छान
मस्त.
वाटतं का तिला खाली छान?
मस्त डिझाईन हा.
हा, दोघीला शेम घेतली.
आणि तिच्या जोग जाण
काय? हा.
काय होतंय?
<laughs> कसं करते तू.
तिला भूक लागली.
चल राधू तुला बसवायचं.
बसवलं ना.
बसवलं की तिथं.
बसवलं का? दाखव. ओकेच बसलं बसलं. तर चला मस्तपैकी तुम्हाला सांगतो पैजन वगैरे बसवलं.
चांगलं आहे का मामी पैंजण ह्याचं? दोघीला शेम घेतलाय. मग एकदा दोनदाच बघितलेले, बहुत का पासकत केलं नाही लय. पहिल्यांदाच घेतलं ते.